सुप्रभात सर्वांना, जयश्री ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आज बघा आपण होळी आहे उद्या, तर आपण त्यानिमित्ताने सारवायचं आहे. तर तुम्हाला शेण घेतलेलं दाखवते अगोदर. तर या ठिकाणी बघू शकता आपण शेण घेतले आणि पाणी टाकले. आता जरा वेळ भिजायला ठेवूया, कारण की शेण काय ओलं आहे काय जरा कडक आहे.
हा, 4 वाजता आपण भेटून येऊ.
हे चांगलं पातळ करून घ्यायचं.
मग कुठनं जातो आता?
आणि इथे आपण बघू शकता हे रांगोळीच्या साईडने व्यवस्थित आपल्याला सारवायचं आहे.
काय बोलतो? नाही नाही, ते पण तिथनं ह्याच रस्त्याने येणार ना तुम्ही?
आणि उद्या आजचा व्हिडिओ आणि उद्याचा व्हिडिओ एकत्र करून मी थोडासा दाखवेन, कारण आज काय मी थोडंसंच काढले, मग उद्याचा आणि आजचा एकत्र करून दाखवते तुम्हाला. चला तर मग आता हे मिक्स करून घेते. तर बघू शकता पाणी मारून घेतले सारवायचे म्हणून. आता आपण काय करूया, पाणी मारले जरा सुकाय पण लागले तर सारवायला घेऊया. इथे आपण आता मिश्रण करून ठेवलेलं आहे सारवण्यासाठी, तर आपण सारवतो. आता इथे आपण अगोदर थोडंसं टाकून घेऊया आणि मग सारवायला सुरुवात करूया. मिश्रण आपण टाकून घेतले. हाताने पण सारवतात, पण मी आपलं खराट्याने घेते, पटकन होतं. हाताने बस उठत वेळ लागतो ना जरा, पण हाताने एकदम छान सारवून होतं. ते असं बघा इथे आता आपण सारवून घेतले. आता सगळं सारवलं तुम्हाला दाखवते. तर आपलं 5च मिनटात सारवून झाले, 5 मिनटं लागले नसतील. इथे आपलं सारवून झाले. आणि इथे मध्ये रांगोळी, तिथं काय मी सारवलेलं नाही आहे, कारण ती रांगोळीवर चांगलं दिसणार नाही. ती रांगोळी धुतली की उठावून दिसते. नमस्कार, सुप्रभात सर्वांना, जयश्री ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा आज आहे होळी. होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर कालचा आणि आजचा ब्लॉग होळीचा एकत्र आपण टाकणार आहोत, तर नक्की सर्वांनी बघा.
बघा होळीची तयारी चालू झाली आता. यश नारळ आणायला चाललाय. नारळ घरी असून नारळ आणायला लागतात आम्हाला. का आता नारळ बारीक आहेत, पाण्यावाले आहेत, इथे आपल्याला फोडायला पाहिजे म्हणून नारळ विकत आणावं लागतंय. तर इथे आता होळीचं सुरुवातीचं स्ट्रक्चर आपण तयार केले बघा. आता इथे अजून <coughs> गौऱ्या, लाकडं हे सगळं उभा करायचं. आता हे ते नारळाची पानं आणायला गेलेत बघा, आल्यावर तुम्हाला दाखवते. इथे आपण आता सगळं स्वच्छ करून घेतले. इथे का म्हणले कारण इथे सगळं वरती या साईडला बघा इथं वायरी आहेत ना, आणि इथेच आपला डीपी आहे, त्यामुळे आपण इथे मधोमध मांडला आहे. आणि मस्तपैकी बघा सूर्य छान दिसतोय, झाडाच्या आडमुळे आपल्याला पूर्ण दिसत नाही आहे. इकडून दाखवण्याचा प्रयत्न करते मी. तर बघा इथून आपल्याला दिसतोय, झाडं आडवी येतात त्यामुळे आपल्याला पूर्ण दिसत नाही आहे. तर बघा हे नारळाचं सगळं आहे ते आतमध्ये टाकायचं, व्यवस्थित बांधून ठेवलं आहे, चांगलं बांधलं आहे त्यांनी.
हम्म.
हे बघा आमच्या पप्पांनी इथे व्यवस्थित बांधून ठेवले नारळाचं आतमध्ये टाकण्यासाठी. पोत्यात आणतात का अजून?
हम्म.
तोपर्यंत आपण सूर्य दिसतं का बघूया. इथून का आपल्याला सूर्य दिसत नाही. आता हे बघा ह्याच्यामध्ये लाईट गेली, हे असं रचलंय, अजून आणून टाकतात.
गेली का लाईट?
हां हो हो.
हा.
आता आपल्याला इथे अजून पूर्ण रचायचे, नंतर साईडने पूर्ण गौऱ्या ठेवायच्यात. आमचं चिमाचं सगळ्यात सुंदर पिल्लू हे. ये इकडे इकडे ये, बघा आलं. ये चल, काय नाव ठेवायचं तुझं? स्वीटी. ये स्वीटी, स्वीटी. हां शेरूची लगेच घाई असते, काय माहिती शेरू काय कोणाला येऊ देत नाही. हे बघा मालकालाच ओळखत नाही आहे शेरू, त्याला वाटलं कोण आलं. हे बघा आता एवढं सगळं ह्याच्यामध्ये खपवायचं आहे,
अजून एवढंच लागणार.
अजून एवढंच लागणार.
मग काय याच्यात कुठं कोपऱ्यात जाईल एवढं सगळं.
हे लाकडं तोडलेली नाहीत, ही वेस्टेज आहे सगळं. ही झावळी पडली, जुनी पडलेली, हे पण लाकडाच्या झावळीचंच आहे.
नाही तर काय काय होळीसाठी लाकड तोड करतात ना, लाकड तोड केलेले काय चांगले नाही.
हां, आणि ह्याच्यापेक्षा पण आम्ही आता हे गवऱ्या तयार केल्या आमच्या कल्याणी शेणाच्या गाईच्या. ठीक आहे, जयाने बनवलेत गवऱ्या.
हे आम्ही गौऱ्या बनवून ठेवल्या होत्या बघा,
असले बरंच अजून तिकडे पोती आहेत.
3-4 पोते असे भरलेत बघा, भरपूर मोठेच्या मोठे.
ते आहे. परत तिथं जंगल लावले आम्ही, त्या जंगलाचे पण लाकडं ते बघा ते चुलीपाशी ठेवलेत ना, ते अशी पण खूप सारे जमा होतात सुबाबळीचे.
अशी सुबाबळीचे, म्हणजे जो चारा आणतो ना आम्ही शेळ्यांना त्यासाठी
हां, त्यासाठी काय झाड बीड तोडलेलं नाही आपण, कुठलं झाड तोडत नाही.
झाड तोडत नाही, त्याचा चारा आणतो मग परत ते फुटतात.
हे सगळं वेस्टेज आहे, सगळं वेस्टेज आहे टोटल. हे
टाकलं.
नारळाचे पान आहेत ही
हे मधल्या गॅपमध्ये सगळं पूर्ण भरतायत आणि परत साईडने पूर्ण गौऱ्या
अरे वरण काठी बांधायला आणखी.
चांगलं बांधून ठेवलंय तुम्ही.
हां, ठेवले तोडून कुठे करून. चला अजून एक किती.
ही राहिलं की रचायचं हे पिशवीतलं?
टाकायचं.
हा, टाकी पैसे.
हो ना, होतंय, बस झालं.
वत
होतंय होतंय पिशवीतलं
एवढं नाही, खाली कशाला होत आहे, डायरेक्ट खातच आहे.
नाही टाकत.
नाही, होतंय होतंय, बस झालं.
बस झालं, एवढं भरतंय, नाही लागत जास्त आता.
जाऊ दे मग टाक. वत खाली, वत जाऊ, वत खाली मध्ये कुठे.
तसं उभं करा, हां चांगलं दिसतंय तसं उभं केलं. अजून आहे का असं बांधलेलं?
अरे हाय अजून लय इकडे.
माना आणू दे की हो त्या साईडने.
ह्याच्या वर जाईल किती, काय उपयोग आहे
अरे नाही वर नाही, साईडने असं रचायला होईन की.
बाजूने होय,
हां
असं बिल्डिंग बांधल्यासारखं असं असं बाहेरनं पण लावायचं का असं?
हां हां तसं छान होईल. बाहेरनं नको, ते आतूनच लावा, बाहेरनं काय करायचं आहे.
आता पडायला लागलं.
नाही पडत, नाही पडत नाही.
ती बारकं बारकं ही करा.
तिथं लावायचं तिथं सांदित का अजून हाय अजून एक खेप, एक खेप आणलं बरोबर.
लाईट आली गेलेली परत.
एक लागते.
कितीतरी वेळ जाळ जळ नाही.
2 दिवस ह्याला संपायला लागेल.
हो.
तर बघा अजून तिसरी वेळेस आणले. हे आहे ना, हे साईडने रचा मग छान दिसते. असं साईडने लावा, पप्पाने कसं लावलंय तसं लावा. हां तसं लावा, ते मोठे मोठे उभे लावा, उभं ठेवा उभं. ते मधल्या गॅपमध्येच फक्त लावा. हां गॅपमध्येच.
ते सुबाबळीची लाकडं आहेत ना, ती साईडने लावा सगळी उभी उभी, छान दिसन. माझी तयारी करते तोपर्यंत. इथे आता आपण रांगोळी काढतोय. तर बघा अशा पद्धतीने गौऱ्या रचल्यात. अशा उलट्या लावू नका, अशी बाजू ही बाजू कोणती, हां
हा ती बाजू
अशा साईडने उभा करा सगळ्या. उलटी बाजू वाटते हो. हां ही बरोबर आहे, ही अशी, हे ती बरोबर आहे ही, ती करा.
लाव चार पाच दरबर जरा ऐकू. आज बांधली दोन जागा बांधली.
अशा पद्धतीने साईडने गौऱ्या रचल्यात. आणि हे सगळं वेस्टेज लावलं आहे मध्ये, अजून रस्ता आहेत बघा. अशा पद्धतीने आपण गौऱ्या साईडने रचल्यात.
बस झालं, बस बस गौऱ्या.
तुला ना दाखवायचं ना.
हे बघ इथे फुलं होते.
कसं काय पुसली त्यांनी, आलती का इथं ना आवाज येत होता मला.
ते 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 वरचं सगळं तिकडं नेऊन टाकलं होतं. कुत्रंच कोणी माझ्या चपल्या दोन्ही तोडल्या चपल्या.
कुत्र्याने सगळी रांगोळी पुसली बघा, परत काढावं लागते.
राहू दे आता, राहू दे, राहू दे आता,
राहू दिसते की हे काय
थोडी थोडीशी काढते, नाही थोडीशी काढते.
राहू दे. अरे सगळीकडे फिरले कुत्रं, काय तिकडं पण फिरलं.
पिलं पिलं खेळलेत. कुत्रं नाही, मोठं कुत्रं नाही, पिलं खेळत होती मागा.
अर्धे अर्ध फिरले, अर्धे ठेवले.
2-4 पिले ते सगळी खेळत होती याच्यावर.
ते पूजेचं काढलं का सगळं? पाण्याचा तांब्या बिंब्या. येस कुठे गेला? येस ए ये चल की ते आण ताट तिथलं पूजेचं.
बरोबर अर्धा राऊंड त्यांनी <laughs> मग हे विस्कडला होता.
दगड मांडीव.
आणि ते
ठीक आहे.
हा, ते दगडाजवळ दगड इकडे घेऊ का मग?
राहू दे, होतंय.
कशाला तिकडे? बरोबर पूर्वेकडेच पाहिजे होता, इकडे कुठे दिलं? त्या बाजूला पूर्वेकडे होते. नाही, पण पश्चिमेकडे होतं, त्या बाजूला करायला पाहिजे होतं.
हम्म.
नैवेद्य ठेवू का?
काय आहे ते?
हम्म.
नैवेद्य
ठेव इथं खाली.
ठेव तिथं खाली. हं. पुरणपोळी होय. ते आत्ता काही असते का?
असं का जरा पूजा करून नंतर टाकू की.
बर, पुरणपोळी आत्ता खायची, नारळ ते
खूपच त्या पुरणपोळीमध्येच.
हं. हे तू कर पूजा. कर. फुलं आहेत, फुलं. हां,
येस तुझा माझं जाते.
काय हे आपण पोरांनी माणसाने.
अरे नुसता फुलं व्हायची आहे हळदी कुंकून.
पाणी वा, पाणी वा. हं.
ते बारक्या ह्याच्यात आहे पाणी व्हायला, ही साईडने व्हायला, मग मोठ्या ह्याच्यातलं.
हं. हं.
जा यश,
काय आणायचं?
फुलं होते का त्याला?
ए कर की पूजा.
हम्म.
टोपी घाला, टोपी घाल की.
दे की जरा मग तुम्ही
हे बघ, हे टोपी घाल जरा. पूजा करतो, घाल टोपी. हं. काय नेमकं टायमाला लाईट गेली.
बाहेर लावा पाहिजे तर बोल. थोडं टाकायची यश ते बारक्या पान तांब्यातलं.
थोडंच टाकलं, थोडंच टाकलं.
हां. हं.
जा जा तुम्ही नंतर हे जाते.
झालं.
ठीक आहे.
मीच लावते बल्ब, ह्यांना लावता येत नाही दोघांना पण.
येऊ दे सगळं व्हिडिओमध्ये.
2 मिनिटाचं काम नाही पण ह्याला.
पेटवू का ग?
कर पूजा
हम्म.
आपण आता
व्यवस्थित कर की तू पूजा.
यशच्या हातात आहे, यशच्या हातात.
काय
टोपी दे. हां.
टोपी घे.
ओ बाप्पा, 2 मिनिटं इकडे दाखव.
अरे हा
बरं, दाखवा दाखवा, तिकडे दाखवा.
ये कोण? नाही नाही, ये. अरे अरे
कोण आहे?
कोण मला कोण आहे?
काय मी पण याला नाही कळत कोण आहे.
अरे
तिला
आता पूजा करूया आपण.
थोडं थोडं टिपका सोडायचं.
चला सगळ्यांनी मागणं ह्याच्या.
चला चला, थोडं थोडं टिपका टाक रे.
आम्हाला जाऊ दे, तुम्ही मागणे या सगळ्याच्या. तुम्हाला दाखवते की मी नंतर.
किती फेर?
काय दोनच घे बाजार.
अरे
वाजवाय नाही आणलं काय?
कोण बोललं?
का
बोंबला बोंबला जरा ठॉय ठॉय करून.
तुम्ही जावा, तुम्ही जावा की.
बस की आजोबा.
अरे 5 फेऱ्या घ्यायच्या ना.
मॉडर्न आहे आपण.
धरा, 5 फेऱ्या घेतात, धरा.
असं ते बाजारला पोळा नाही बघ.
थांब जरा, थांब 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 थांब. घे तू, घे ना आता घे.
पदर पकड पदर.